पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. इतिहासाचार्य वि का राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदान स्पष्ट करा. उत्तर: भाषाशास्त्र, व्युत्पत्तीशास्त्र आणि इतिहासलेखन यात मूलभूत संशोधन करणाऱ्या इतिहासाचार्य वि का राजवाडे यांचे इतिहासलेखनातील योगदान पुढीलप्रमाणे. राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने असे शीर्षक असणारे बावीस खंड संपादित केले. इतिहास म्हणजे भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र जीवन दर्शन होय हा विचार मांडला. केवळ राजकीय घडामोडी, सत्तांतरासाठी केलेली कटकारस्थाने आणि युद्धे ह्यांच्याच हकीकती म्हणजे इतिहास नव्हे असे त्यांचे मत होते. आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे हा विचार त्यांनी भारतीय इतिहासकारांना दिला. अस्सल कागदपत्रांच्याच आधारे इतिहास लिहिला गेला पाहिजे याबाबत ते आग्रही होते. स्थळ, काळ व व्यक्ती या त्रयींनी बद्ध झालेल्या मानवी प्रसंगाचे वर्णन इतिहास लेखनात असायला हवे असे त्यांचे मत होते. इतिहासाचार्य राजवाडे यांनी केलेले ऐतिहासिक लेखन व मांडलेली मते हे त्यांचे इतिहास लेखनाला दिलेले मोठे योगदान आहे. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.